माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक 9 फेब्रुवारी रोजी आपण सांगोला बाजारामध्ये आहे. सर्व प्रकारच्या गायी आपण आपल्या या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवापर्यंत माहिती आपण देत असतो. जे आपले शेतकरी बांधव नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून अतिशय महत्त्वाच्या अशा अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, प्युअर जर्सी आहे. मामा ही कितव्यांदा आहे? दुसऱ्यांदा. साधा दुसऱ्यांदा. किती दिवस अवकाश आहे अजून हिला?
15 तारीख आहे.
15 तारीख. बर. पहिल्या वेळेला किती पिढी?
पहिले त्याला पिळली तू 17-18.
17-18. बर. किंमत काय सांगता येईल?
मी सांगतोय
1.5. फायनल कितीपर्यंत सुटेल?
80-85.
80-85 पर्यंत. बर. गाव कोणतं आहे तुमचं? तालुका कुठला? इंदापूर तालुका. मोबाईल नंबर सांगाय तुमचा.
9822.
9822.
95.
95.
17 34.
17 34. आता ही गाय आपण कव्हर करतोय. नमस्कार भैया, ही किती वेळा आहे? पहिल्यांदा आहे काय? बर. दाताला कशी आहे?
दोन दात आहे.
दाताला दोन दात. बर. किंमत काय सांगतोय?
75.
75. बर. फायनल कितीपर्यंत होईल?
65 पर्यंत.
65 पर्यंत. काय मागणी झाली का ही?
झाले आता 62 63 ला मागते.
62-63ला. 75 आले तर द्यायची.
65 आले होते.
65. बर. म्हणजे 2-3 हजारामध्ये थांबलंय का व्यवहार? बर. गाव कोणतं आहे तुमचं?
इंदापूर.
इंदापूर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
80 10 57 10 20.
शेतकरी मित्रांनो, आपण आता ही पहिलं रुपाडी कव्हर करतोय. दाताला कशी? दाताला चौशे. बर. कितीची मागणी झाली?
मागणी अजून नाही काय कोणी झाली, आता आलोय मी.
बर.
चालू आहे. किंमत तिची 85,000 सांगतोय.
85,000 किंमत सांगताय का?
हा.
किती दिवस अवकाश येईल अजून?
19 फेब्रुवारीला 9 महिने पूर्ण होते.
19 फेब्रुवारीला 9 महिने पूर्ण होते. बर. तुमचं गाव कोणतं?
आमचं गाव म्हसवड.
म्हसवड, तालुका मान.
जिल्हा सातारा.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9112074950.
बघा, तुम्ही पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता.
बघा, ही दुसऱ्या वेताची गाय आहे. 1,20,000 पर्यंत फायनल किंमत होऊ शकते हिची. गाव कोणतं आहे बाय तुझं? इंदापूर. बर, 1,20,000 पर्यंत फायनल होतील. बर, बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता, अशाच टॉप क्वालिटीच्या गायी पाहिजे असतील तर यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मोबाईल नंबर सांग बाय तुझा.
7757061312.
शेतकरी मित्रांनो, हे पहिला रुपाडे आपण आता कव्हर करतोय, तुम्ही बघू शकता. दाताला कशी हो? दाताला चार दात. अजून किती दिवस अवकाश आहे? 10 दिवस. गाव कोणतं आहे तुमचं? इंदापूर बावडा. बर, किंमत काय सांगता येईल? 1.5. फायनल कितीपर्यंत होते? 90 पर्यंत ही पाडी सुटू शकते. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो. तुमचा मोबाईल नंबर सांगा. 7709329222. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण हे पहिला रुपाडी कव्हर करतोय. दाताला कशी आहे?
दोन दादा.
दाताला दोन दात. बर, अजून किती दिवस हिला अवकाश आहे?
18 तारीख आहे.
18 तारीख. बर, किंमत काय सांगता येईल?
तिची 31.
1,30,000. काय कमी जास्त होतील का? कितीपर्यंत फायनल होईल?
आलं वरून एक दहा एक पाच.
बर, गाव कोणतं आहे तुमचं?
सदाशिवनगर, माळशिरस.
सदाशिवनगर, माळशिरस. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9096 86 39 19.
9096 86 39 19.
19.
बघा शेतकरी मित्रांनो, अशा टॉप क्वालिटीच्या गायी जर पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क करू शकता.
दोन दात. हां, दोन दात कसं?
हो, किती यंदा आहे? किती यंदा आहे? तिसऱ्यांदा. किती दिवस अवकाश आहे अजून? 10 ते 15 दिवस. बर, काय किंमत सांगता येईल? 90. बघा, तुम्ही बघू शकता, 90,000ची गाई म्हणतायत. नमस्कार मामा, किती वेंदा आहे?
तिसरा.
तिसरा आहे. दुसऱ्या वेताला किती पिळी? 12, 10. बर. दाताला कशी आहे? दाताला कडदात. बर, किंमत काय सांगता येईल? 80. फायनल कितीपर्यंत होतील? 70. बर, तुमचा मोबाईल नंबर सांगा. गाव कोणतं आहे? शिवण, तालुका सांगोला. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
ही पाडी दाताला कशी आहे? आदत. बघा तुम्ही शेतकरी मित्रांनो बघू शकता. किती दिवसाची गाभण आहे? किती दिवसाची गाभण आहे? 15 दिवस बाकी आहेत. बघा तुम्ही बघू शकता. दादा, किंमत काय सांगता याची? 80. फायनल कितीपर्यंत होईल फायनल? म्हणजे मागणी आल्यानंतर काय तर कमी जास्त होतील म्हणतेत. गाव कोणतं आहे तुमचं? म्हणजे सांगोलीचाच आहे, म्हसवड. शेतकरी मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता, पहिला रो दोन दात पाडे आहे. आपण किंमत विचारूया मालकाला. किंमत काय सांगता याची? होय, किंमत काय सांगता? 95. बर, फायनल कितीपर्यंत होती? 80. बर, गाव कोणतं आहे तुमचं? तालुका कोणता येतो? माळशिरस. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
8975835913.
तुम्ही पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7666834609.
ही गाय तिसऱ्या वेताची आहे, तुम्ही बघू शकता. आपण मालकाला माहिती विचारूया. गाभण आहे का आता? किती दिवसाची?
10 दिवस राहिले.
10 दिवस बाकी आहे तिला. गाव कोणतं आहे तुमचं? जनुनी. तालुका कोणता आहे? सांगोलाच. दाताला कशी? दाताला कशी? जुळली. दाताला जुळलेली आहे. काय किंमत सांगता येईल? किंमत काय सांग? 80,000.